नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भारती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत जे जॉईनिंग झालेले, जे रुजू झालेले उमेदवार आहेत, प्रशिक्षणार्थी आहेत, यांना नोव्हेंबर महिन्याचा जो पगार आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. DBL सबसिडीमार्फत हा जो पगार आहे जमा करण्यात आलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीचा जो मेसेज आहे प्राप्त झालेला आहे. पाहू शकता DBL सबसिडीद्वारे जे पैसे आहेत पगाराचा विद्यावेतन जे आहे उमेदवारांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेलं आहे नोव्हेंबर महिन्यासाठीचं. तर यामध्ये पाहू शकता या अगोदर नोव्हेंबर महिन्यामध्ये जे हजेरीपत्रक घेण्यात आलेलं होतं, यानंतर पाहू शकता आज 16 डिसेंबर आहे. तर 16 डिसेंबर जवळजवळ 15 ते 16 दिवसानंतर जो पगार आहे उमेदवारांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे नोव्हेंबर महिन्याचा. आत्तापर्यंत पाहू शकता ऑगस्ट महिन्यापासून जे उमेदवार जे रुजू झालेले आहेत त्या महिन्यापासून आत्तापर्यंत नोव्हेंबर महिन्यापर्यंत जो पगार आहे उमेदवारांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. ज्या ज्या उमेदवारांनी रुजू झालेले उमेदवार आहेत ते त्यांचे बँक खाते जे आहे त्यांचं अकाउंट तपासू शकता. त्यांचा जो पगार आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पाहू शकता ज्या नवीन जाहिराती सध्या ओपन आहेत प्रत्येक जिल्हानिहाय यासुद्धा चेक केले जाऊ शकतात. नवीन वेगवेगळ्या स्तरावर जे आहे वेगवेगळ्या ज्या कंपन्या आहेत कंपन्या, त्याचबरोबर ज्या याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या आस्थापना आहेत सरकारी आस्थापना, यामध्ये सुद्धा आत्तासुद्धा जी नवीन भरती चालू आहे यानुसार अर्ज करून त्यामध्ये जे उमेदवार इच्छुक आहेत त्यासाठी अर्ज करून जे आहे रुजू होऊ शकतात. या पद्धतीने पाहू शकता इंटरनल लॉग इन सेक्शन जो ऑप्शन आहे इंटरनल लॉग इनसाठीचा तुमच्यासाठी, यावर लॉग इन करून तुम्ही ज्या वेगवेगळ्या भरती प्रक्रिया सध्या सुरू आहेत यासाठी अप्लाय करू शकता. यासाठीची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. त्याचबरोबर रुजू झालेले उमेदवार नोव्हेंबर महिन्याचा पगार जो आहे तो मिळालेला आहे, देण्यात आलेला आहे, तो चेक केला जाऊ शकतो. अशा पद्धतीने SMS जो आहे मेसेज तो आलेला आहे, चेक केला जाऊ शकतो. तर या पद्धतीने महत्त्वाचे अपडेट मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंतर्गत रुजू झालेल्या उमेदवारांना नोव्हेंबर महिन्याचा पगार जो आहे दिला झालेला म्हणजे त्यांच्या बँक खात्यामध्ये देण्यात आलेला आहे. यानंतर डिसेंबर महिन्याचे अपडेटसुद्धा लवकरच जारी केले जाईल. त्याचबरोबर पुढच्या या भरती संदर्भात, या युवा कार्य प्रशिक्षण योजनेसंदर्भात महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.